दमानिया यांनी सर्व कागदपत्र दिली असल्याचं सुळे म्हणत आहेत. पारदर्शक चौकशी करून नैतिकता दाखवली पाहिजे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. अंजली दमानिया यांच्या आरोपानंतर सुप्रिया सुळे यांची ही प्रतिक्रिया. पारदर्शक चौकशी करून नैतिकता दाखवावी असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
नाही नाही अंजली दमानियांनी जो आरोप केला तो असेल किंवा सुरेश धसांनी केलेले आरोप असतील, ते दोन्ही आरोप हे त्याचे कागदपत्रही त्यांनी सरकारला दिलेली आहेत. अंजली दमानिया आणि सुरेश धस हे पुण्याचे पालक आणि बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे डी सी एम आणि राज्याचे मुख्यमंत्री या दोघांनाही भेटलेले आहेत. त्यांनी सगळे कागदपत्र डी सी एम आणि सी एम या दोघांनाही दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की पारदर्शकपणे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ज्यांनी फसवणूक केली, ज्या महाराष्ट्रामध्ये एक्स्टॉर्शन झालं, ज्या महाराष्ट्रामध्ये खून झाला.
संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेत भाजपा सहित आता धसांवर सुद्धा टीका केलेली आहे, शिंदेंवर सुद्धा टीका केली आहे. जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी धसांना पुढे आणलं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर खासदार संजय राऊत यांनी भाजपावर गंभीर आरोप केला आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा कुणी घ्यायचा हे आधी ठरवलं पाहिजे असं म्हणत राऊतांच्या आरोपांवर बावनकुळेंनी आता पलटवार केलेला आहे. राऊतांचे आरोप म्हणजे वेडेपणा असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.